सन्माननीय वंदनीय गुरुवर्य उपस्थित ग्रामस्थ व माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींना अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडिया गावी झाला त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे तर आईचे नाव सुशिलाबाई असे होते अहिल्याबाईंचा विवाह वयाच्या आठव्या वर्षी माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी झाला पती खंडेराव सासरे मल्हारराव व पुत्र मालेराव यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी अठ्ठावीस वर्षांपेक्षाही अधिक काळ राज्यकारभार अतिशय कुशलपणे चालवला परकीय आक्रमणात उद्धवस्त झालेल्या शेकडो तीर्थक्षेत्रांचा त्यांनी केला अनेक मंदिरे घाट तलाव अन्नछत्रे बारव व धर्मशाळांची उभारणी केली भगवान शंकराची नित्य पूजा केल्याशिवाय पाण्याचा थेंबही न घेणाऱ्या अहिल्याबाई न्यायदानाचं काम करताना आपल्या हातात शिवलिंग घेऊनच न्यायदान करायच्या स्त्रियांना शक्ती द्यायची असेल तर त्यांना शस्त्रही चालवता आलं पाहिजे असा विचार शतकात करणाऱ्या अहिल्याबाईंनी महिलांची स्वतंत्र प्रशिक्षित सेना उभी केली होती माळवा प्रांतातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्याचा विडा उचलून बंदोबस्त केलेल्या यशवंत फनसे याच्याशी त्यांनी आपली मुलगी मुक्ताबाई हिचा आंतरजातीय विवाह लावून दिला अशा प्रजाहितकारीनी होळकर कुलभूषण दानशूर अष्टावधानी धर्मपरायण गंगाजळ निर्मळ न्यायदायिनी शिवयोगिनी पुण्यश्लोक राजमाता देवी अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला पुण्य श्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन धन्यवाद व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, करा। धन्यवाद